स्वादिष्ट मेनूमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मूग डाळीपासून डोसा कसा बनवायचा ते बघतोय आपण. पौष्टिक आणि खूप छान असतो हा मूग डाळीचा डोसा. तर लहान मुलांसाठी तर खूपच टेस्टी आणि खूपच यम्मी असतो, तर तुम्ही नक्की करून बघा. तीन वाट्या डाळ घेतोय आपण, मुगाची डाळ. हे बघा, तुम्ही बघू शकता, एक, दोन, तीन वाट वाट्या डाळ घेतली आहे. आता ही डाळ दोन तीन तासासाठी आपण भिजत घालून ठेवणार आहेत. आधी आता आपण चांगली धुवून घेऊ. दोन तीन पाणी टाकून डाळ धुवून घेतलेली आहे. त्याच्यात आपण आता पाणी टाकून घेऊ एक बॉटल. मुगाच्या डाळीचे डोसे तुम्ही कधी बनवले नसतील तर नक्की बनवून बघा. आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं पाणी टाकल्यानंतर. तीन तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. तीन ते चार मिरच्या, एक चमचा जिरे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आपण आता मिक्सरला काढून घेऊ. पाणी न टाकता आपण आता ही डाळ वाटून घेतोय मिक्सरला. हे बघा, एक ग्लास पाण्याचा वापर आपण केलेला आहे. एवढी पूर्ण डाळ वाटून झाली आता. थोडं तेल टाकतोय आपण, जास्त नाही, एकदम नॉर्मल एक दोन बूंद. हे बघा, अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.